घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये सुमित्राने सगळी जानकीची पावडर विकत घेतल्यामुळे ऐश्वर्याच्या संतापाचा पारा चढलेला असतो आणि ऐश्वर्या खूप चिडलेली असते. चिडचिड करत ऐश्वर्याने सगळी पावडर अस्ताव्यस्त फेकून दिलेली असते आणि त्यातच आता ती सुमित्रावरती चिडते. सुमित्रा म्हणते, ऐश्वर्या हे बघ, आवाज खाली कर, तू काय केलेस हे सगळं आणि हे सगळं साफ कोण करणार? यावरती ऐश्वर्या म्हणते, साफ न तुम्ही करणार, तुम्हीच ही घाण पावडर घरामध्ये घेतलीत ना, मग साफसुद्धा तुम्हीच करणार. यावरती सुमित्रा म्हणते, ऐश्वर्या तोंड सांभाळून बोल. यावरती ऐश्वर्या म्हणते, काय तोंड सांभाळून बोलू मी? तुम्ही या सगळ्यामध्ये जर का पावडर विकत घेतलीत, घरात बसून तुम्हाला काही कामं नाही आहेत, पावडर विकत घेण्याची कामं जर का करता येत आहेत तर तुम्ही ती पावडर साफ पण करायची आहे, करा, तुम्हीच साफ करा. असं म्हणत आजीसमोर ऐश्वर्या आता इकडे सुमित्राला खूप काही बोलते. पहिल्यांदा आजीसुद्धा हादरते. आजी विचार करते, नाही म्हणजे ही आज जर का सुमित्राला बोलतीये, उद्या मला बोलायला सुद्धा कमी करणार नाही. इकडे आता सुमित्राला हादरा बसतो. आपली सून आपल्याला घरची मोलकरीण समजते, घरची कामं करायला सांगते आणि सुमित्राच्या डोळ्यामध्ये टचकन पाणी येतं. तिला जानकीची आठवण येते आणि ती विचार करते, बाद झालं, या ऐश्वर्याच्या आता मात्र जो काही उन्मत्तपणा वाढलेला आहे त्या उन्मत्तपणाला कुठेतरी आळा घालायला पाहिजे. आणि आता आजीकडे ती पाहत. इकडे ओवी सांगत असते, आई मला आजीची आठवण येते, तू मला आजीला भेटायला घेऊन जाशील का? यावरती जानकी तिला सांगत असते, मी तुला वचन देते, मी आजी आणि तुझी भेट तर घडवून आणीनच, पण या सगळ्यामध्ये मी तुला हे सुद्धा सांगते की मी तुला आजीला आजीच्या घरी घेऊन जाईन, आपण आपल्या घरी जायचं आहे. असं म्हणत जानकी आता इकडे ओवीला सांगते, तू एक काम कर, आजी ज्या वेळेला देवळात जायला निघते ना त्याच वेळेला आपण आता तिकडे देवळाच्या दिशेने जाऊया, जेणेकरून आजी आपल्याला भेटेल आणि आजीसोबत तुला बोलता येईल. यावरती ओवी सांगते, चालेल आई, तू मला नक्की घेऊन जाशील ना? यावरती जानकी म्हणते, हो मी नक्की घेऊन जाईल. आता जानकी ज्या वेळेमध्ये सुमित्रा देवळामध्ये जाण्यासाठी निघणार असते त्याच वेळेत जानकी देवळात जाण्यासाठी निघते. इकडे तोपर्यंत आजी आता ऐश्वर्याला सांगायला येते, ऐश्वर्या अगं काय वागतेस तू, तू तुझ्या सासूसोबत जे काही वागतेस ते बरोबर नाहीये. यावरती ऐश्वर्या म्हणते, आजी या घरात तुम्ही आश्रित आहात, तर आश्रितासारखंच राहिलात तर कदाचित बरं होईल, नाहीतर तुम्हाला सुद्धा घरची कामं करावी लागतील. आजीला धक्काच बसतो. आजीला सगळ्यात महत्त्वाची पहिली गोष्ट आठवते की ज्या जानकीचा आपण इतका राग केला, ज्या जानकीला घराबाहेर काढण्यासाठी आपण इतके धडपडलो, पण कितीही वाईट वेळ आली तरी ती जानकी आपल्या बाबतीत नक्कीच हे करणार नाही. जानकी आपल्याला या सगळ्यामध्ये असं कधीच वागणूक दिली नाही आणि देणारही नाही. आपण ऐश्वर्याची मदत करून खरंच खूप मोठी चूक केले का? नाही नाही, कदाचित ती सुमित्राला आणि तिच्यासोबत मलासुद्धा या घरातून बाहेर काढायला मागे पुढे पाहणार नाही. मला काहीही करून सारंगच्या कानावरती ही गोष्ट घातलीच पाहिजे. जोपर्यंत सारंगच्या कानावरती मी ही गोष्ट घालत नाही आहे तोपर्यंत ऐश्वर्याच्या आता लगाम कुठेतरी लागायलाच पाहिजे. नाहीतर या घराबाहेर मुलीसकट माझी ही हकलपट्टी करायला कमी करणार नाही. नानासाहेब ऑलरेडी बेडवरीडर आहेत आणि त्याचबरोबर ऋषिकेश जानकीला घराबाहेर काढले. सौमित्र आणि अवंतिका कामानिमित्त ते मुंबईला जातच असतात. घरात राहिली कोण? ऐश्वर्या. आणि सारंग जर का हिचं सगळं ऐकत राहिला तर कुठेतरी मला सुद्धा या घरामधून बाहेर पडायला लागेल. पहिल्यांदा आजीला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कळालेली असते की आपण खूप मोठी चूक केली. मग आजी आता ती चूक सुधारण्याचा प्रयत्न करत सारंगची भेट घेत. इकडे ऋषिकेशने बाजार समितीमध्ये ज्या शेतकऱ्यांना नवीन योजना दिलेली असते, आता ऋषिकेशने त्या शेतकऱ्यांच्या मदतीने आता त्या शेतकऱ्यांच्या इथे शेतामध्ये प्रत्येक ठिकाणी प्रत्यक्षरित्या जात त्यांना मदत करायचं ठरवलेलं असतं. आणि या बदल्यात आता स्वतः ऋषिकेश काहीही घेणार नसतो, फक्त ऋषिकेश एक सल्लागार म्हणून या ह्याच्यावरती काम करणार असतो. आणि हेच करत असताना त्याला आता इतर गावातील लोकंसुद्धा अप्रोच होतात. आपल्या गावातील लोकांना मोफत सल्ला, तर इतर गावातील लोकांकडून आता मात्र थोडंफार नॉमिनल शुल्क. ऋषिकेशचा हा बिझनेसच सुरू होतो. या सगळ्यामध्ये त्याला खूप चांगला प्रतिसाद मिळायला लागतो. गावातील लोकांना फ्रीमध्ये, म्हणून गावातील लोक ऋषिकेशला देवासमान मानायला लागतात आणि बाहेरची लोक नॉमिनल शुल्क घेऊन आपला आता आपल्या इकडे बाजार समितीमधला मालसुद्धा विकला जातोय, प्लस आपल्याला शेतामध्ये मदतसुद्धा मिळते. म्हणून आता ऋषिकेशचा जवळजवळ हा छोटासा बिझनेसच होतो. चार पैसे गाठीला यायला लागतात. गावातच नाही तर चार गावात मानसन्मान मिळायला लागतो. आणि इकडे इकडे रणदिव्यांची अधोगती व्हायला सुरुवात झालेली असते. तोपर्यंत इकडे आता आजी सारंगकडे येते. आजी सारंगकडे आल्यावरती ती आता सारंगला सांगायला लागते, मला असं वाटतंय की तुला मी ज्या गोष्टी सांगीन त्या तू ऐश्वर्यापर्यंत पोहोचू देऊ नको. सारंग म्हणतो, काय झालं? यावरती आजी म्हणते, आज जी काही गोष्ट झाली ना ती गोष्ट लाजीरवाणी होती. आज ऐश्वर्याने सुमित्राला घरची लादी पुसायला लावली. तुला माहिती आहे का, या सगळ्यामध्ये ऐश्वर्याने तिला तिला या घरामध्ये मोलकरणीचा मान दिला, मोलकरणीचं स्थान दिलं आणि त्या उपर आता ऐश्वर्याने तिला त्या घरामधली सगळी कामं करायला लावली. मला असं वाटतंय सारंग, जरा आता तुला जागं व्हायचीच वेळ आलेली आहे.
तू या सगळ्यामध्ये जरासा आपला मान उंचव, आपला जरासा आवाज उठव आणि हा आवाज उठवून तू या सगळ्यामध्ये जरा ऐश्वर्याला जाब विचार. यावर सारंग म्हणतो, म्हणजे नक्की काय झालं आजी? यावरती आता आजी सांगायला लागते, आज सकाळी जानकी आली होती, ती दारोदारी विकते आहे पावडर आणि ती पावडरमधल्या 3-4 पावडर ज्या होत्या त्या मदत म्हणून सुमित्राने खरेदी केल्या आणि त्या पावडर खरेदी केल्यामुळे इकडे ऐश्वर्या चिडले. चिडलेल्या ऐश्वर्याने आता मात्र इकडे तिच्यावरती खूप मोठे घाणेरडे आरोप करत तिला आता पावडर साफ करत इकडे मोलकरीण बनवले. असं म्हटल्यावरती सारंग विचार करायला लागतो, ऐश्वर्याचं जरा अतीच चाललेलं आहे. मग तितक्यात ऐश्वर्या येते, आजी माझ्या विरुद्ध काय कान भरताय तुम्ही? यावरती सारंग म्हणायला लागतो, कोणी कोणाविरुद्ध कान भरत नाहीये या सगळ्यामध्ये. ऐश्वर्या, तुम्ही का असं वागलात? तुम्ही या सगळ्यामध्ये आईला का कामाला लावलं? यावरती मग मात्र आता इकडे ऐश्वर्या म्हणायला लागते, मी कामाला लावलं? मी काहीही कुणालाही कामाला लावलेलं नाहीये. सारंग, तुम्हाला माहिती आहे का, तुमची आजी या सगळ्यामध्ये आता माझ्याविरुद्ध तुमचे कान भरत आहे. तुम्हाला माहीत नाहीये की त्या त्या दरवेळेला काहीही झालं तरीसुद्धा मलाच मलाच बोलत राहतात आणि दरवेळेला मला या सगळ्यामध्ये आता काही ना काही बोलत असतात. यावरती मग मात्र आता इकडे आजी म्हणायला लागते, ठीक आहे, मी चुकीचं बोलते ना, तू सुमित्राला जाऊन विचार. तू सुमित्राशी जर का बोललास तर तुला समजेल की खरं कोण बोलतंय, खोटं कोण बोलतंय. असं म्हटल्यावरती आता ऐश्वर्या गडबडते. सारंग म्हणतो, ऐश्वर्या, मला तुमच्याकडून खरंच ही अपेक्षा नव्हती. म्हणजे तुम्ही आईला या सगळ्यामध्ये काम लावलं आणि ते पण जानकी वहिनीकडून तिने पावडर घेतली म्हणून. यावरती ऐश्वर्या म्हणते, ऐश्वर्या सांगायला लागते की अहो, त्यांनी जानकी वहिनीकडून पावडर घ्यायची काय गरज होती? त्यावरती आता इकडे सारंग सांगायला लागतो, त्याच्याशी तुझा काही संबंध असायला नको. जे काही करायचं ती ह्या घरात करूच शकते ना, तू तिच्यावरती कंट्रोल ठेवायची गरज नाही आहे. असं म्हटल्यावरती ऐश्वर्या थोडीशी चिड. मग सारंग सुमित्राकडे येतो. सुमित्राकडे सारंग आल्यावरती तो सांगायला लागतो, आई मला एक गोष्ट सांग, काय वागली ऐश्वर्या तुझ्यासोबत? आता कुठेतरी सारंगला आजीच्या बोलण्यामुळे खरं वाटायला लागतं, कारण सारंगने या सगळ्यामध्ये आत्तापर्यंत आजीने कधीही ऐश्वर्याबद्दल तक्रार केलेली ऐकली नसते आणि त्यामुळे त्याला आता संशय यायला लागतो की खरंच ऐश्वर्या याच्यामध्ये काहीतरी असं करते आहे. आणि मग तो सुमित्राला विचारतो. सुमित्रा म्हणते, नाही नाही, या घरात आता माझी किंमतच मुळात ती राहिलेली आहे की मी या घरामध्ये एक मोलकरीण बनून राहिलेली आहे. या घरातली मोलकरीण बनून मी या घरातली सगळी सगळी कामं करणं इतकंच आता अपेक्षित आहे.
कारण कारण ना ऐश्वर्याने मला सांगितलंय की या घरात मी फक्त आणि फक्त मोलकरीण बनून राहायचं आहे. तिने मला या घरामध्ये साफसफाई करायला सांगितली आणि या घरामध्ये सगळं आटपाटप करायला सांगितलेले आहे. यावरती सारंग म्हणतो, ऐश्वर्या, आता आजी खोटं बोलते तर आईसुद्धा खोटं बोलते आहे का? यावरती ऐश्वर्या सांगायला लागते, दरवेळेला या माझ्यावरती असले घाणेरडे आरोप करतात, दरवेळेला मला मला असे काही वागवतात ना की मी काहीतरी चुकीचं केलंय आणि माझ्याबद्दल चुकीचं सांगतात. आणि या सगळ्यामध्ये आता तर आजीसुद्धा सामील झाल्यात. आजी पण या सगळ्यामध्ये माझ्या विरुद्ध आता कारस्थानं करायला पुढे असतात. सारंग, ठीक आहे, तुमचा माझ्यावरती विश्वास नाही आहे ना, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवूच नका. मला आता कुणाला काही सांगायचंच नाही आहे. बाद झालं, बाद झालं. ह्या आजीची आणि तुमच्या आईची जे काही आता नाटकं आहेत ती बास करा. तितक्यात तिथे गुलाब येतो आणि गुलाब सांगायला लागतो, सारंग दादा, मी पाहिलंय ऐश्वर्या वहिनी सकाळी आईसाहेबांवरती ओरडल्या. जो काही सगळा पसारा पडला होता तो त्यांनी त्यांना आटपायला सांगितला. मग आईंनी ते आटपण्यासाठी ज्या वेळेला नकार दिला तेव्हा रागारागात त्या चिडून निघून गेल्या होत्या. हे सगळं त्यांनी केलंय, मी पाहिलंय. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ऐश्वर्या चिडते आणि ए गुलाब, तू जरा जास्तच बोलतोयस हा, आमच्या या सगळ्या भानगडीमध्ये बोलायची तुला काय गरज पडले, असं म्हणत ती गुलाबवरती चिडते, आरडते, ओरडते. गुलाब सांगतो, वहिनी साहेब, तुम्ही माझ्यावरती कितीही ओरडलात ना तरीसुद्धा सत्य काही बदलत नाही आहे. काहीही झालं तरीसुद्धा मी जे सांगतोय तेच खरं आहे. तुम्ही या सगळ्यामध्ये आईसाहेबांवरती ओरडला होतात. आता सारंग चिडतो. सारंग आता सांगायला लागतो, बास करा ऐश्वर्या, त्या दिवशी जानकी वहिनींसाठी एक शब्द काढला तो पण मी ऐकला. त्यानंतर माझ्यासमोर जानकी वहिनींचा अपमान केला ते पण मी ऐकलं. यानंतर आता इतक्या खालच्या पातळीला जात आहात की माझ्या आईला तुम्ही या घरची कामवाली समजताय आणि हे सगळं सांगत असताना तुम्हाला लाज नाही वाटत? ऐश्वर्या, आज माझ्या नजरेतून तुम्ही पूर्णपणे उतरलात. मला न असं वाटतंय की या घरामध्ये जानकी वहिनी जोपर्यंत होत्या तोपर्यंत जी शांती या घरात होती ती तुमच्यामुळे भंग झालेली आहे. ऐश्वर्या, बास करा. मला असं वाटतंय तुम्ही ना या घरातून गेल्याशिवाय या घरातली शांती परत येणार नाही. असं म्हटल्यावरती ऐश्वर्या म्हणते, सारंग, सारंग काय बोलताय? सारंग म्हणतो, बरोबर तेच मी बोलत आहे. आता इकडे सारंगने चिडल्यावरती इकडे सुमित्रा सांगायला लागते, आपलं चुकलंच, या बाईवरती विश्वास ठेवून आपण जगातली खूप मोठी चूक केली. जानकीला या सगळ्यामध्ये आपण हकललं आणि या बाईवरती विश्वास ठेवला.
काहीतरी आहे. हिने नानासाहेबांना पण काहीतरी घोळात घेतलंय आणि हे सगळं ही करती आहे. मला असं वाटते की आता ह्या बाईची नाटकं बाद झाली. सारंग हिला हिच्या वडिलांच्या घरी पाठवून, असं म्हणत सुमित्रा आणि सारंग दोघंही जण चिडतात. सुमित्रा फाटकन ऐश्वर्याच्या एक थोबाडीत लावून देते आणि आता आत्ताच्या आत्ता इथून निघून जा, या घरात तुला अजिबात थारा नाहीये असं म्हटल्यावरती ऐश्वर्या म्हणते सारंग. सारंग म्हणतो बिलकुल नाही, माझ्याकडे तर बिलकुल पाहू नका, या सगळ्यामध्ये मला तुमच्याशी काही एक शब्द आता बोलायचा नाहीये, निघा इथून. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ऐश्वर्या खूपच आता हादरते. सुमित्रा सांगते बाद झालं, तुझ्यावरचा विश्वास आता कायमचा उडालाय आणि आता ह्या घरात तुला थारा नाहीये. या घरामध्ये जे काही घडेल ना आता माझ्या मर्जीने घडेल, मी जे काही ठरवेन तेच घडेल. हिला आत्ताच्या आत्ता इथून चालती कर सारंग, असं म्हणत चिडलेल्या सुमित्राने आता इकडे हकलपट्टी ऐश्वर्याची केलेली आहे.